नमस्कार मंडळी, तर आज आपण एक वाटी रव्यापासून मस्त असा एक वरून छान कुरकुरीत आतमधून मऊ लुसलुशीत जाळीदार स्पॉन्जी नवीन नाश्त्याचा एक पदार्थ बनवतोय. हा पदार्थ बनवण्यासाठी आज आपण ना कढईचा वापर करणार आहोत नाही तव्याचा. हा पदार्थ आज आपण चक्क तडका पॅनमध्ये बनवतोय. चवीला तर एकच नंबर. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी एक वाटी रवा घेतलेला आहे. आता रवा तुम्ही बारीकवाला घेतला तरी सुद्धा चालेल किंवा जाडसर रवा घेतला ना तरी सुद्धा चालेल. तर सर्वात अगोदर आपण हा रवा एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर सेम त्याच वाटीने अर्धी वाटी दही यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी पाणी यामध्ये घालायचं आहे. तर इथे मी दह्याच्या वाटीमध्येच पाणी घालतीये, यामध्ये घालूया. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिटं याला चांगलं भिजू द्यायचं आहे. तर इथे आपला रवा चांगला भिजतोय तोपर्यंत आपण एक चटपटीत चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचाभर तेल घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर 1 चमचा हरभऱ्याची डाळ यामध्ये घालायची आहे. त्यानंतर 1 चमचा उडदाची डाळ घालूया. त्यानंतर 3 ते 4 चमचे शेंगदाणे यामध्ये घालायचे आहेत. त्यानंतर शेंगदाणे आणि डाळ आपल्याला छान अशी खमंग खरपूस भाजून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय डाळ आणि शेंगदाण्याचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक गड्डी सोललेला लसूण घालायचा आहे. त्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पानं यामध्ये घालायची आहेत. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला 1 ते 2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं खमंग खरपूस भाजून झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपलं सर्व साहित्य थंड झालं की आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया.
आपलं सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झालं की यामध्ये आपल्याला 2 चमचे किसलेलं सुकं खोबरं घालायचंय. त्यानंतर 1 चमचा दही घालायचंय. आता दह्याऐवजी तुम्ही लिंबाचा रस किंवा चिंच घातली ना तरी सुद्धा चालेल. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट यामध्ये घालायचंय. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचंय. त्यानंतर छोटी अर्धी वाटी पाणी यामध्ये घालायचंय आणि मिक्सरवरती बारीक असं फिरवून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं बारीक फिरून झालेलं आहे. हे बघा, तर इथे आपली ही चटपटीत चटणी बनवून तयार झालेली आहे. आपण आता ही काढून घेऊया. त्यानंतर गॅसवरती मी पुन्हा पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पुन्हा 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी आपली चांगली तडतडली की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर कांदा छान असा मिक्स करून घेऊया. कांदा आपला चांगला मिक्स करून झाला की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेली शिमला मिरची घालायची आहे. त्यानंतर 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं मौसूद परतून झालेलं आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि ही फोडणी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. तर इकडे 10 मिनिटे झालेली आहेत आणि आपला रवा देखील चांगला भिजलेला आहे. हे बघा, याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला रवा देखील छान असा मिक्स करून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला तयार केलेली फोडणी घालायची आहे. त्यानंतर मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर पुन्हा आपल्याला हे सर्व साहित्य छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा खायचा सोडा घालायचा आहे. त्यानंतर 2 ते 3 चमचे यावर आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे आपले हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. तर आज आपण bun dosa बनवतोय, तेही तडका पॅनमध्ये. तर इथे आपले हे मिश्रण तयार आहे. आपण आता dosa बनवायला घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी तडका पॅन ठेवलेला आहे. तर सर्वात अगोदर आपण तडका पॅनला तेल लावून घेऊया. त्यानंतर हे तेल आपण चांगलं पसरवून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने याला छान असं पसरवून घ्यायचंय. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक पळीभर मिश्रण घालायचंय. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे आणि यावर झाकण ठेवायचं आहे आणि याला 1 मिनिटभर चांगलं वाफवून घ्यायचं आहे. तर इथे 1 मिनिट झालेलं आहे. यावरचं मी झाकण काढतीये. तर तुम्ही बघू शकताय वरची बाजू छान अशी सुकलेली आहे. आता यावर आपण तेल लावून घेऊया. आपला हा dosa एका बाजूने छान असा भाजून झालेला आहे. आपण आता हा पलटी करून घेऊया. हे बघा, मस्त असा भाजलेला आहे. आता त्या बाजूने देखील असाच आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा bun dosa दोन्ही बाजूनी अल्टीपलटी करत छान असा भाजून झालेला आहे. आपण आता हा काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळे डोसे बनवून घेऊया. तर अशा पद्धतीने आपले हे चटपटीत असे तडका पॅनमधले बन डोसे बनवून तयार झालेले आहेत. हे बघा, सोबतच चटपटीत चटणी देखील बनवून तयार आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.